अहो आला?
आला. काही इलाज आहे नानासाहेब, काही इलाज आहे? याच लागते.
काय म्हणाला?
अ, काही नाही. अगं तुला लग्नाच्या रिसेप्शनला जायचंय ना? हा, चल लवकर तयारी कर.
अहो माझ्याजवळ एकही साडी नाही आहे चांगली.
परत तोच प्रश्न, माझ्याजवळ एकही साडी नाही. अगं हे घे साडी. <laughs>
वाव, किती सुंदर, किती छान.
मग मग तुझ्या कपाटातून.
कुठून आणली? काय? माझ्या कपाट.
अगं किती साड्या पडल्या कपाटात ते ठाऊक नाही अजून.
अहो तुमच्यासाठी मी चहा करते.
कर लवकर.
किती कप, अं, किती साखर टाकू?
इतकी वर्ष झाली लग्नाला, पण अजून चहामध्ये किती चमचे साखर पाहिजे हे सुद्धा ठाऊक नाही. अरे बायको आहेस का कोण आहेस तू?
किती वर्ष झाली लग्नाला?
दोन चमचे, दोन चमचे चालेल. अरे तिसरा चमचा घेतच नाही आपण.
किती वर्ष झाली लग्नाला हे माहिती नाही. लग्नाच्या आधी तर मोठे म्हणत होते, माझी रबडी, माझी रसमलाई, माझा गुलाबजाम. आता
अगं दुधाचे पदार्थ किती वर्ष ताजे राहणार?
काय म्हणाला?
अ, अ, काही नाही. अगं त्या दूधवाल्याने दूध दिलं ना, तुला चहा करायचा आहे ना, चहा कर, जा जा.
समजते ह मला, सगळं समजतं.
हम्म.
तिकडे तुमची आई ओरडल्या, म्हणाली सुनबाई उठा, सूर्योदय झाला, अजून झोपलीच आहेस का? मीही त्यांना ठणकावून सांगितलं. त्यांना म्हटलं तुम्हाला तेच दिसणार, सूर्य माझ्या आधी झोपायला जातो ते नाही दिसणार.
अगं या सासू सुनवांमध्ये तू माझा बीपी कशाला वाढवतेस?
आवळा खात जा आवळा, त्यांनी रक्त शुद्ध होते.
आता जसं आहे तसं पीत जा, रक्तही शुद्ध हवं का तुला?
काय म्हणाले?
अं, काही नाही काही नाही. बरं मला हे सांग, ते तू एक दिवस ते <clears throat> गजरा मारून घरी आली होतीस, त्याचा साईड इफेक्ट कुठे आहे?
म्हणजे
आपला मुलगा कुठे आहे?
पप्पा, ओ पप्पा, आज
आला आला.
हा,
फादर्स डे. सेल्फी घेतो.
फादर्स डे.
स्माइल द्या हो.
बर.
हम्म, काय बढिया निघाली का mummy. Facebook, Insta, mummy status पण ठेवतो गो.
छान, गुड बॉय.
वा, जबरदस्त पप्पा.
काही रिप्लाय आले असतील ना बघ.
हो, मोनाचा आला, you are very good sir. बघ ग mummy.
You are very good son.
Yes.
मीडियावर तुला त्यांचे रिप्लाय यायला लागले. हा, you are very good son. आणि हा लाईव्ह बाप इथं उभा आहे, त्याला कधी विश करशील?
नाही मारायचं नाही, बरोबरीचा पोरगा झाला असं मारा.
अरे चांगलं धुतलं पाहिजे, चांगलं धुतलं पाहिजे अशा पोरांना. काही सम हा
पप्पा, हा पेपर घ्या हो.
आता हा काय नवीन
घ्या तर. आता चुरगाळा बरं त्याला.
चुरगळू.
हो हो.
हे घे चुरगळू.
आता परत तसा करून दाखवा बरं मला.
आता हा परत कसा होईल तसच्या तसा.
तेच तर पप्पा, आपलं नातं सुद्धा असंच आहे हो. त्याला चुरगळू नका बरं.
बेटा तो रिमोट घे बरं, रिमोट.
टीव्हीचा घ्या पप्पा.
टीव्ही सुरू कर.
चालू नाही होत आहे का मम्मी?
चालू होत नाही?
हम्म.
एक काम कर, तुझ्या पद्धतीनं चालू कर.
लागले हो पप्पा.
बेटा, आपलं नातं ह्या रिमोट सारखं आहे.
मम्मी.
हट हट, अरे हट, पटलं नाही आपल्याला.
अरे या,
हट.
अंकल आले वाटते मम्मी.
अरे बा, खूप माजले लोक.
काय झालं भाऊजी?
काय पटलं नाही?
हट, पटलं नाही आपल्याला.
अरे
काय काय झालं?
काय पटलं नाही अंकल?
काय पटलं नाही, काय झालं?
बरं दादा, तुम्ही हा समोसा खाऊन पहा.
समोसा
हो.
समोसे बोलले आवडते अंकल.
वहिनी, तुम्ही खाऊन पहा. बाबू, तूही खाय रे.
Wow, I like samosa.
छान आहे, बढिया.
टेस्टी.
टेस्टी आहे ना?
हो अंकल, खूपच.
छान आहे ना?
हा.
अरे, कोणीतरी हा कचरा कुंडीत टाकला.
अरे कसं रे तू निलेश? अरे वा रे वा.
पप्पा, माझा मित्र आला हो.
हा हा.
भोसरीचा.
अरे तुझ्या जिभेला काही हाडू?
हाडू नसतो ते, हाड असत.
अरे हाड. अरे भाषा कशी हवी? शुद्ध, सात्विक, निर्मळ.
अहो पप्पा, तो शब्दच तसा आहे.
अरे शब्द कसाही असो बेटा, पण शब्दामध्ये एक गोडवा हवा, एक माधुर्य हवं, एक सात्विकता अशी दिसायला पाहिजे बेटा. संस्कृती झळकायला पाहिजे रे बेटा.
बर पप्पा, आता हेच वाक्य मला तुम्ही म्हणून दाखवा बरं.
बोलतो बरे, ऐका बरे.
बोला बरे. हम्म मम्मी.
हा माझा मित्र आहे भोसरीचा.
आ!
आता तो शब्दच तसा आहे तर मी काय करू?
मग तेच तर म्हणतोय मी पप्पा.
नाहीतर काय?
बरं पप्पा, माझा मित्र आला, मला काही पैसे द्या ना हो.
हा बेटा, आयुष्यात काय करणार आहेस? अरे कसा जगणार आहेस तू?
जीवन जगण्यासाठी काय लागतं हो पप्पा? अन्न, वस्त्र, निवारा, बस. एक मोबाईल लागतो बस. टीव्ही लागते बस. गाडी लागते फिरायला बस. का हो मम्मी, बाईक मध्ये पेट्रोल पण लागते, मोबाईलला रिचार्ज लागते, बरंच काही लागतो पप्पा, बरंच काही लागते मम्मी.
बेटा, तुझा भाऊ बघ, जिल्हा परिषद शाळेत शिकला, आज तहसीलदार झाला.
हं? हो पप्पा.
अरे तळागाळातल्या मुलांसोबत, लोकांसोबत राहिल्यामुळे त्याला पैशाची किंमत आहे. आज लोकांच्या अडचणी तो बघ कसा सोडवताय.
हो पप्पा.
अरे ह्या तुझ्या आईच्या हट्टापायी तुला कॉन्व्हेंटमध्ये टाकलं आणि बेटा तुझ्या आयुष्याचे जगण्याचे सगळे संदर्भच बदलून गेले.
खरंच हो पप्पा.
बरोबर येतो वहिनी.
अंकल कुठं चालले?
हो.
आता कुठे चालला?
हा भाऊजी, थोडा चहा तर घेऊन जा.
अरे पाहतो ना, कचरा कुंडीत काही मिळते काय तर.
अरे Okay, thank you.